नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. राजकारणामध्ये एकमेकाला लोणी लावत सत्तेचा गोळा कसा खायचा असतो याचं एक आदर्श उदाहरण लोणीमध्ये अहिल्यानगरमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे का? केंद्रीय गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री amitshah यांच्या उपस्थितीमध्ये अगदी भरजरी फेटे घालत जो काही कार्यक्रम राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे यांनी साजरा केला, त्या व्यासपीठावर काय घडलेलं आहे? इच्छुक मुख्यमंत्री eknathshinde, इच्छुक मुख्यमंत्री ajitpawar, इच्छुक मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे आणि विद्यमान मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी काय केलं की amitshah यांना जेवढं लोणी लावता येईल तेवढं लावलेलं वेगवेगळ्या कारणासाठी. आता याच्यामध्ये झाकोळले गेले ते खरे सहकार महर्षी, अर्थात पद्म पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे आणि ज्यांचं योगदान आहे सहकार क्षेत्रामध्ये ते विठ्ठलराव विखे आणि त्यांचे सुपुत्र बाळासाहेब विखे पाटील यांचं तिथे आठवण काढली गेलेली आहे, स्मृतिगंध तिथं आळवले गेलेले आहेत. या याच्यामध्ये काय झालेलं आहे की ajitpawar यांनी आपण भारतीय जनता पार्टी या वॉशिंग मशीनमध्ये जाऊ अजून सगळे डाग कसे <clears throat> धुवून काढायचेत आपल्यावरचे, त्याच्यातले अजून काही डाग त्यांनी धुवून काढलेले आहेत. आता जरंडेश्वर कारखाना, मग सोमा यांची धाड वगैरे हे काही सगळं नवीन इतिहास नाहीये, म्हणजे सगळ्यांना तो आठवतोय. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा वगैरे ते सगळं आठवत आहे. मग पंतप्रधान narendramodi यांनी असं म्हटलं की नॅशनल करप्ट पार्टी आहे, इनको जेल में डालेंगे आणि जेल में डालेंगे असं म्हटले आणि अर्थमंत्री पदाच्या त्यांनी किल्ल्या हातामध्ये ठेवल्या. काल ajitpawar यांनी एफ आर पी बघा मागच्या नेत्यांनी दिलेला नव्हता, एवढा मोठा एफ आर पी या नेत्यांनी दिलेला आहे वगैरे वगैरे असं त्यांनी लोणी लावलेला आहे. आणि त्या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, maharashtraचं राजकारण आणि सहकार हे एकमेकांमध्ये घट्ट विणलेलं नातं आहे. आता सहकार म्हणलं की तो मानवतावाद आणि मग राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून सहकार क्षेत्र विकसित केलं पाहिजे, हा धडा पद्मश्री विठ्ठलराव विखे यांनी दिलेला, धनंजयराव गाडगीळ यांनी दिलेला, वैकुंठबाई मेहता यांनी दिलेला, यशवंतराव चव्हाण यांनी दिलेला आणि नाही म्हणायला sharadpawar यांनी देखील तो दिलेला होता आणि आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सत्ताधाऱ्यांचा सहकार काल आपण अनुभवलेला आहे.
आता काय की जसं सुरुवातीला म्हटलं की ajitpawar हे कसं आहे की म्हणजे आपल्याला जमेल तसं राजकारण करायचं, त्याच्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी किंवा मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे ही आपली मूळ विचारसरणी आहे. ती जरी असली तरी आपण हिंदुत्ववादी पक्षाबरोबर जरी गेलो तरी आपल्याला कसं आहे, आपले सगळे राजकारणाचे हेतू ते साध्य झाले पाहिजे आणि ते तेवढ्या सहजगताने ते स्वीकारले जातात देखील, हे देशाने पाहिलेलं आहे, महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे खास मित्र म्हणजे स्ट्रॅटेजिक पार्टनर, ते नॅचरल पार्टनर eknathshinde, कारण ते हिंदुत्ववादी. मग हे स्ट्रॅटेजिक पार्टनर जे आहेत ajitpawar यांचं खणखणीत काल भाषण झालेलं आहे, अतिशय एकदम तालेवार, एकदम फेटाधारे, एकदम व्यवस्थित त्यांनी ते भाषण केलं. आणि विखे पाटील पाटील राधाकृष्ण विखे पाटील जे गेल्या ऑगस्टमध्ये या दीड दोन महिन्यापूर्वी असं म्हटले होते अजित पवारांनी की तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी ठेवा, अशा शब्दामध्ये टीका केली होती. कशावरून केली होती की पेट्रोलमध्ये इथेनॉल मिश्रित जी परवानगी दिली गेलेली आहे त्याचं आपण कौतुक केलं पाहिजे, आपण इथेनॉलची निर्मिती करायला लागलेलो आहे, आपल्याला सगळं केंद्र सरकार सहकार्य करत आहे, अशा परिस्थितीमध्ये कौतुक केलंच पाहिजे. आणि sharadpawar तर करतच नाही, कारण sharadpawar हे स्वार्थी स्वार्थी लो स्वार्थ लोलूप राजकारण करतात वगैरे वगैरे असं त्यांनी विखे पाटलांनी टीका केली होती. आणि ती टीका करत असताना त्यांनी ajitpawar यांच्यावर देखील तोंडसुख घेतलं होतं. काल मात्र काय केलं अजित पवारांनी, विखे पाटील यांची वारेमाप स्तुती केली. म्हणजे बघा कसं आहे, आता विखे घराणं आणि पवार घराणं यांचं जे काय हाडवैर राजकारणामधलं हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. म्हणजे यशवंतराव चव्हाण विरुद्ध शंकरराव चव्हाण, म्हणजे निष्ठावान काँग्रेस, आणि मग त्याच्यामध्ये बाळासाहेब विखे असायचे, सात वेळेला खासदार झाले. त्यांची मधून मधून इच्छा असायची की मी विधानसभा मग मुख्यमंत्री व्हावं, मग आता त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही, मग ते त्यांना केंद्रामध्ये कसं बस अर्थ राज्यमंत्रीपद मिळालं, ते shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ते दिलं होतं. मग त्याची काल देखील amitshah यांनी आठवण काढली. अर्थात त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला नाही. मी गुजरातमधून कसं दिल्लीला गेलो होतो, मग कसं बाळासाहेब विखे यांनी मला मदत केलेली आहे, सहकारी बँकांविषयी कसं त्यांनी मला सहकार्य केलं वगैरे वगैरे ते त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. असं हे सगळं कार्यक्रम होतोय, पार पडतोय, पार पडलेला आहे. आता सगळा राजकीय कार्यक्रम सुरू आहे. कशाचे राजकीय जोडे बाजूला ठेवा, एकमेकाला जोडे मारायचे, सत्ता सत्ता कुठं आहे, कुणाच्या ताब्यात आहे ते बघून राजकारण करायचं. मग आपल्याला आपल्याला आपली ताकद वाढवली पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री devendrafadanvis हे जे काही यशस्वी झालेले आहेत, म्हणजे त्यांची जी काही चाणक्य नीती आहे, बेरजेचं जे काही राजकारण आहे, त्यांची जी काही कूटनीती आहे, त्यांनी काय केलं, अनेक सहकार सम्राटांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. आता प्रश्न पडलेला आहे, जे मूळ भाजपचे नेते आहेत किंवा निष्ठावान जे आहेत किंवा rss कॅडरमधले जे काही लोक आहेत त्यांना असा प्रश्न पडलो पडलेला आहे की आता ही काही आपली काँग्रेस म्हणजे काँग्रेस झालेली का भगवी काँग्रेस झालेली का असा प्रश्न पडावा इतकं सहकार नेते हे आयात केले गेलेले आहेत. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये राजकारण राजकारण करायचं. मग आता विखे पाटील काय, विखे पाटील marathaarkshn उपसमितीचे सध्याचे अध्यक्ष आहेत, त्यांना अध्यक्षपद आपण दिलेलं आहे. जर यशस्वी झालं ते तर काय की आपण त्यांना अध्यक्ष केलं होतं, आणि जर यशस्वी झालं नाही, हैदराबाद जी आर वगैरे त्यांच्याकडून आता रणकंदन माजलेलं आहे, ते जर झालं नाही तर मग ते राधाकृष्ण विखे यांच्यावर खापर फोडलं जाईल. परपक्षीय भाजपमधले ते नेते आहेत शेवटी, ते काही भाजपमधले नेते नाहीत, कारण भाजपच्या डी एन एमध्ये काय, ओबीसी डी एन एमध्ये असं ते सांगावं लागतंय. याचे अनेक पदर आहेत. आणि मग विखे पाटील वारंवार दिल्लीला जातात, जसं eknathshinde वारंवार amitshah यांना भेटतात, पंतप्रधान narendramodi यांना भेटतात, मग devendrafadanvis गप्प राहतील का? मग त्यांनी काय केलं, जसं amitshah आले, प-, पहिले सहकार मंत्री आले, मग विवेक कोल्हे यांचा देखील त्यांनी कार्यक्रम आयोजित करायला लावला, मग तो कार्यक्रम झाला. म्हणजे विखे यांच्या विरोधात जे काही कोल्हे घराणं काम करत आहे, म्हणजे गणेश सहकारी कारखाना त्यांच्या ताब्यातून काढून घेतला वगैरे वगैरे, बरंचसं राजकारण त्याच्यामध्ये झालेलं आहे. amitshah यांनी काय केलं, मात्र दोघांकडे, कोल्हेंकडे गेले आणि विखेंकडे गेले, तिथंही भाषण केलं, इकडेही भाषण केलं, असं त्यांनी ते व्यवस्थित सुरू. शेवटी त्यांना काय आपल्याला पक्ष विस्तार करायचा आहे आणि मग त्यांनी ते केलेलं आहे. आता बघा की अगदी सुरुवातीपासून ज्या वेळेला पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पहिली मोळी टाकली त्या प्रवरा कारखान्याचा शुभारंभ करताना, आणि त्यांनी असं म्हटलं होतं की मी इंग्रजांना सांगेल की बघा माझ्या महाराष्ट्रातला गरीब शेतकरी एकत्र येऊन काय चमत्कार करतोय, हा सहकारी कारखाना बघा, असं त्यांनी ते सांगितलं. आता हे जे आहेत पहिले सहकार मंत्री amitshah हे देखील आले. त्या अर्थाने कसं ते एक भाग्याची गोष्ट म्हटली पाहिजे प्रवरा कारखान्याच्या दृष्टीने आणि एकूण सहकार क्षेत्राच्या दृष्टीने, अहिल्यानगरच्या दृष्टीने, ज्याचं साखरेवर सगळं राजकारण सुरू आहे पहिल्यापासून. आणि मग ते, ते झालेलं आहे. आता मग ते पाणी मार्ग, मग जसं amitshah हे सहकार मंत्री झाले तसे sharadpawar भेटले, सगळे भेटले. भला amitshah यांनी काय केलं खुबीने, ज्या वेळेला ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुण्याला आले मधल्या काळामध्ये, पण ते काही तिथं गेले नाही, ते दुसऱ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. असं ते सगळं राजकारण सुरू आहे. आणि सहकाराची व्यवस्थितपणे तोडमोड कशी करायची, आता जसं अजित पवारांनी खाजगी कारखाने काढले, विकत घेतले, कवडी मोल भावाने विकत घेतले आणि स्वतःचं कसं कल्याण करून घेतलेलं आहे राज्य सहकारी बँक. मग ajitpawar सांगतात मी काय एकट्यानेच घेतले का, चौसष्ट कारखाने दोन हजार एकवीस मध्येच विकत घेतले गेलेले आहेत, मग माझ्यावरच का, मलाच का टार्गेट केलं जातं वगैरे वगैरे, ते सगळं ते झालेलं आहे. आता ते धुवून स्वच्छ झालेलं आहे. असं एकमेकाला लोणी लावण्याचा हा कार्यक्रम काल झालेला आहे आणि तो महाराष्ट्राने पूर्ण पाहिलेला आहे. शेवटी मग आता जाता जाता एवढं सांगता येईल की आता शरद पवार हे टार्गेट आहेत, मग ते अजित पवारांचे देखील आहेत. भलं ते पाच पाच सहा सहा तास आमचे काका, आमचं कौटुंबिक संबंध, आमचं असं असं करून ते अधूनमधून तिकडेही भेटतात. आणि काय चाललेलं असतं राजकारणामध्ये, फक्त एकमेकाला कसं आहे की बंद केबिनमध्ये वेगळं बोलायचंय, व्यासपीठावर वेगळं बोलायचंय आणि सत्तेमुळं आपल्याला जो काही सगळं संरक्षण मिळतं ते संरक्षण उपभोगत राहायचं. आणि शेवटी राधाकृष्ण विखे यांना काय आहे की पहिल्या म्हणजे टॉप फाईव्ह मध्ये यायचंय भारतीय जनता पार्टी, म्हणजे सीएम. उद्या जर devendrafadanvis दिल्लीला गेले तर आपला आपला विचार केला गेला पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये. आणि शेवटी शेवटी विखे घराण्याची ती इच्छा आहे, आंतरिक तळमळ आहे. शेवटी काँग्रेस सोडून, काँग्रेसचा विरोधी पक्ष नेतेपद सोडून इकडं त्यांनी ढोलकी वाजवायला सुरुवात केली भारतीय जनता पार्टीमध्ये. त्याच्यामध्ये ते किती सक्सेसफुल होतात, त्यांना किती स्वीकारलं जातं भारतीय जनता पार्टीकडून, हे येणारा काळच त्या अर्थाने आपल्याला सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.